जय श्री कृष्ण. विद्यार्थी मित्रांनो, आपण भगवद्गीतेच्या या भक्तियोगातली विजयाची सूत्र नेमकी काय आहेत ती पाहतोय. तुम्ही म्हणाल, जर विजयाची सूत्र पाहायची आहेत तर मग संस्कृतमधले हे अतिशय कठीण अशा प्रकारचे श्लोक कशाला म्हणायचे, फक्त अर्थ पाहूया आणि पुढे जाऊया. असं नाहीये. संस्कृत ही देववाणी आहे, ती अमृतवाणी आहे. मुळात भगवंतानं अर्जुनाला ज्या भाषेत हे ज्ञान दिलं ती संस्कृत भाषा होती. आणि असं म्हणतात, अमृतवाणी संस्कृत भाषा नैव क्लिष्टा नच कठीणा. ही क्लिष्ट म्हणजे अवघड पण नाही आहे आणि कठीण तर बिलकुलच नाही आहे. आणि भगवंतानं जे मंत्र दिलेले आहेत ते मंत्र तसेच्या तसे म्हटले पाहिजे, त्यामध्ये फेरफार करण्याचा आपल्याला अधिकार पण नाही. खरं सांगू, संस्कृत भाषा बोलल्यानं आपल्या जिभेला व्यायाम मिळतो. जसं आपण पुस्तकं वाचून आपल्या मेंदूला ताण देतो, त्याला व्यायाम देतो, सूर्यनमस्कार करून व्यायाम करून आपण आपल्या शरीराला व्यायाम देतो, तसं आपल्या जिभेला सुद्धा व्यायाम दिला पाहिजे की नाही? तुम्ही ते शिवतांडव स्तोत्र कधी ऐकलं असेल, त्यामध्ये एक श्लोक येतो, डमट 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 डमन निनादवट डमरवयम. आता यामध्ये जी ड ची पुनरावृत्ती झाली आहे ना, त्यामुळे जणू काही आपल्या जिभेला जोर बैठकाच माराव्या लागतात. ही जीभ लवचिक यातूनच तयार होत जाते आणि आपले उच्चार सुस्पष्ट होत जातात. अतिशय आवडीचं असं महिषासुर मर्दिनी स्तोत्र, त्यातही असाच एक श्लोक येतो, नटित नटार्ध नटी नटनायक नाटित नाट्य सुगान रते. हे करत असताना ज्या वेगानं जीभ मागे पुढे मागे पुढे होते ना, हे केवळ संस्कृत भाषा शिकल्यानंच होऊ शकतं. आणि अशा पद्धतीनं ज्याचे उच्चार अतिशय स्पष्ट असतात त्याच्याच बोलण्याचा प्रभाव समोरच्या व्यक्तीवर पडतो आणि मग तीच माणसं संवादामध्ये जिंकू शकतात, आपली छाप पाडू शकतात. पाचव्या आणि सहाव्या श्लोकामध्ये भगवंतानं अतिशय अद्भुत अशा पद्धतीचे मंत्र विद्यार्थ्यांच्या विजयासाठी सांगितले. क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्ता सक्तचेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिर्वाप्यते. क्लेशोधिकतरस्तेषाम, या मार्गावर चालत असताना विद्यार्थ्यांना थोडे क्लेश तर होणारच. कोणतंही काम मोठं करायचं असेल तर थोडं कठीण ते असतंच.
पण जे काम कठीण असतं ना तेच करण्याजोगतं असतं. सोपं काम तर कोणीही करतील, पण जे कठीण काम करतात तेच आयुष्यात विजयी होतात. देहवत भिरवाप्यते, थोडा शरीर झिजवावं लागतं, थोडं काम करावं लागतं, नुसती मजा करायची यातून आपल्याला जिंकता येत नाही. ज्यांना जिंकायचंय त्यांना आपल्या शरीराला योग्य वळण द्यावं लागतं, शिस्त लावावी लागते. आणि सहाव्या श्लोकात भगवंतानं सांगितलं, ये तो कर्माणि सर्वाणि मयि संन्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते. पुन्हा एकदा उपासते शब्द आलाय, मयि संन्यस्य मत्पराः. या श्लोकाचा अर्थ अद्भुत आहे. यामध्ये असं म्हटलंय की काम तुला करायचंय, पण ते काम करत असताना तुला अपेक्षांचं ओझं सोबत व्हायचं नाहीये. आता अपेक्षांचं ओझं वाहणं म्हणजे नेमकं काय? तर आपण अनेक वेळा अभ्यास करतो आणि आपल्या मनात ही अपेक्षा असते की मी इतका अभ्यास करतोय तर माझा पहिला नंबर आला पाहिजे. ज्याच्या डोक्यावर पहिल्या नंबरच्या अपेक्षाचं ओझं आलं तो परीक्षेमध्ये उत्तम परफॉर्मन्स करू शकत नाही, तो टेन्शन खाली वावरतो. आणि जो केवळ अभ्यास करायचा आहे, मला ज्ञान मिळवायचंय म्हणून अभ्यास करत जातो, त्याला परीक्षेत उत्तम पद्धतीने उत्तरं लिहिता येतात. आणि स्वाभाविकपणे जो अपेक्षा घेऊन चालत नाही तो विजयी होतो. भगवंतानं या सहाव्या श्लोकात हेच सांगितलंय की अपेक्षांचं ओझं घेऊन तो अभ्यास करू नकोस, तो अभ्यास कर ज्ञान मिळवण्यासाठी. आणि जर असा अभ्यास केला तर तुझा विजय निश्चित आहे. विजयाचं हे अद्भुत शास्त्र भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं. याच वाटेवर आपण चालूया आणि जीवनात यशस्वी होऊया. जय श्रीकृष्ण.